आम्ही वैकुंठवासी आलो याची करणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. झाडू संतांचे मार्ग, अडरानी भरले जग, उच्चिष्टांचा भाग शेष उरले ते सेवू. अर्थ लोपले पुराणे, नाश केला शब्दज्ञाने, विषय लोभे मन साधनही बुडविले. पिटू भक्तीचा डोंगर, कळीकाळासी दरारा, तुका म्हणे करा जय जयकार आनंदे. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज आपल्या अवतार कार्याची घोषणा करताना या अभंगात म्हणतात की, अहो आम्ही वैकुंठाचे वासी आहोत, परंतु आम्ही या भूतलावरती पुराणातील ऋषीमुनींनी जे वचनं सांगितले आहेत, भक्ती आचरण कसे करावे याचे प्रत्यक्ष आचरण करून दाखवण्यासाठी आलो आहोत. संतांचे मार्ग आम्ही झाडू, अज्ञानरूपी जे जग आहे आम्ही ते साफ करू. संतांचे उच्चिष्ट जे राहिले ते आम्ही अतिशय आदराने सेवन करू. पुराणात जे अर्थ सांगितले आहेत त्याचा या शब्दात ज्ञानी लोकांनी नाश केला आहे. विषय लोभी झालेल्या माणसांनी परमार्थिक साधने नष्ट केली आहेत आणि राहिली ती चुकीच्या पद्धतीने मांडली आहेत. तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही भक्तीचा डोंगर पिटू व त्यामुळे काळी काळास ही दरारा वाटेल व या कारणामुळेच सर्वांनी हरिनामाचा आनंदाने जय जयकार करावा. रामकृष्ण हरी.